नमस्कार मंडळी, vmis खाद्ययात्रामध्ये आपणा सर्वांचंही खूप खूप स्वागत.
मंडळी नमस्कार. 2023च्या होळीपासून vmis khadyayatra या चॅनलचा प्रवास आम्ही सुरू केला आणि अवघ्या एका वर्षाच्या कालावधीत 5000 सबस्क्रायबरचा पल्ला आम्ही गाठू शकलो. खूप छान वाटतंय.
आमच्यासाठी ही खूप मोठी अचीवमेंट आहे असं आम्ही मानतो. तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास दाखवला आणि भरभरून प्रेम दिलं त्यामुळेच हे शक्य झालं. आमच्या साहित्यकृतीला तुमच्या शुभेच्छांची, सदिच्छांची खमंग फोडणी मिळाली, त्यामुळे विमीज खाद्ययात्राची भट्टी एकदम जमून आली. विमीज खाद्ययात्राची टॅगलाईन तर तुम्हाला माहितीच आहे, recipes, reviews, vlogs आणि interviews. यामागची भूमिका अशी आहे की फक्त रेसिपी एके रेसिपी न दाखवता घराघरातल्या सुगरणींना शोधून काढून त्यांच्या खास recipes तर घ्यायच्याच, पण त्यामागचा त्यांचा विचार, त्यांनी जोपासलेले छंद याची सुद्धा माहिती द्यायची.
एखाद्या व्यावसायिकाची मुलाखत घ्यायची असेल किंवा ब्लॉग करायचा असेल तर त्याचे परिश्रम, मेहनत हे सुद्धा सगळ्यांना कळलं पाहिजे, दिसलं पाहिजे, नाही का? म्हणजे आम्हाला तरी असंच वाटतं. त्यामुळेच आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रेसिपी बरोबर इंटरव्ह्यू घेतो किंवा काही वेळा नुसतेच ब्लॉग करतो.
येस, आज या परिवारात 5000च्या वर सदस्य जोडले गेलेत आणि या निमित्ताने आमच्या सर्व दर्शकांना आणि सबस्क्रायबर्सना आम्ही मनापासून धन्यवाद देतोय. Thank you very much. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आम्हाला recipes दिल्या, मुलाखती दिल्या किंवा तांत्रिक सहाय्य केलं त्या सगळ्यांना धन्यवाद देणं हे आमचं कर्तव्यच आहे.
या सर्व मंडळींविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे आजच्या व्हिडिओचं खास प्रयोजन आहे.
पहिलं क्रेडिट जातं ते माझ्या शाळेला, म्हणजेच आर्य विद्या मंदिर आणि आर्य विद्या मंदिरच्या मॅनेजमेंटला, कारण कोविड काळात त्यांनी आम्हाला टेक्नॉलॉजीचं ज्ञान दिलं आणि त्यामुळेच व्हिडिओ मेकिंग, एडिटिंगची माझी पहिली ओळख तिथेच झाली.
करेक्ट.
आता त्यानंतर येतात अर्थातच माझ्या उत्साही आणि सुगरण सासूबाई सौ मीरा दातार. वयाच्या अवघ्या 81व्या वर्षात त्यांचा उत्साह आणि कॅमेरासमोरचं त्यांचं बोलणं खरंच कौतुकास्पद आहे.
तुम्हाला होळीच्या निमित्ताने पुरणपोळी दाखवणार.
त्यांच्या मस्त पारंपरिक recipes आणि उपयोगी टिप्स तुम्ही पाहिल्या आहेतच आणि यापुढेही पाहत राहणार आहात.
त्यानंतर खास मालवणी स्टाईलचे तांदूळाचे घावन आणि चटणी दाखवली ती आमच्या शेजारी राहणाऱ्या मोंडकर काकूने.
आता हे घावणे तयार झाले होत. आता तुम्ही खाऊन बघा आणि मला कसे झाले ते सांगा माका.
अरे वा, मस्त मस्त.
वा वा.
त्यानंतर मोहन आणि रेणुका पाचलक या जोडीने अतिशय प्रेमळपणे आम्हाला कोल्हापूरला बोलवून आदरातिथ्य केलं.
रेणुका वहिनींनी तर कृष्णाकाठच्या वांग्यांचं मस्त खमंग भरीत दाखवलं आणि बहार आणली. सौ उमा घाणेकर यांनी कैरी पन्ह्याची रेसिपी दाखवली, पण त्यात एक ट्विस्ट होता, तो म्हणजे आयत्या वेळी घातलेल्या पुदिना कोथिंबीर मिरची चटणीचा. या व्हिडिओला श्रीयुत घाणेकरांनी कॅमेरा सहाय्य केलं.
आणि मंडळी, त्यानंतर vmis खाद्ययात्रावर एक चमत्कारच घडला. गुहागरच्या वसुधा जोग म्हणजे जोगाजींच्या व्हिडिओने एका दिवसात सबस्क्रायबरचा रेकॉर्ड तोडला. व्हिडिओ व्हायरल होणे म्हणजे काय ते आम्ही अक्षरशः 24 तासात अनुभवलं.
येस, अगदी अगदी खरंय खरंय. त्यांचा प्रेमळ स्वभाव, सौम्य बोलणं, साधी राहणी, आग्रहाने वाढणं आणि रुचकर जेवण या सगळ्यांचा आमच्याबरोबरच दर्शकांवरही प्रभाव पडला. आणि इतका प्रभाव पडला की आजतागायत या व्हिडिओचे जवळजवळ 4 लाखापर्यंत व्ह्यूज मिळाले. त्यांनी तेव्हा दिलेला आशीर्वाद अगदी खरा ठरलाय.
शेवटपर्यंत जाशील, मागे वळून बघणार नाहीस.
हो ना.
आशीर्वाद आहे.
मंडळी, मग आपण भेट घेतली ती साध्या आणि सच्च्या भाई पालशेतकरांची आणि त्यांच्या कुटुंबाची. जर तुम्ही गुहागरच्या चौपाटीवर गेला तर त्यांचं पूर्णा भेळपुरी सेंटर मोठ्या दिमाखात उभं आहे आणि त्यांचं कुटुंब तिकडे किती कष्ट घेत आहे हे तिकडच्या गर्दीवरनं तुम्हाला नक्कीच कळेल. आणि मला वाटतं तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असेल.
हो सर, आपली सेवा.
आणि पूर्णा केक शॉपच्या मंदार पालशेतकर सारख्या तरुणाईचा चेहरा सुद्धा नजरेत भरलाय.
पुण्याच्या श्री कांचन लक्ष्मी श्रीसुक्त मंडळाच्या मैत्रिणींना आम्ही भेटलो. माझी बहीण वर्षा म्हणजे सौ श्रुती अजित ओक हिच्यामुळे या मंडळाशी आमचा परिचय झाला. 3 भागात त्यांच्यावर अक्षरशः धमाल केली. श्रीसुक्ताचं पठण ऐकलं, भरड्याच्या वड्यांचा आस्वाद घेतला आणि आता त्यांच्या मंडळाशी आमची चांगलीच दोस्ती जमली आहे.
येस. माझ्या भाचे सुनेची म्हणजेच रचनाची पहिली मंगळागौर गोविलकर कुटुंबियांसोबत साजरी केली आणि मंगळागौरीच्या खेळांचा आनंद लुटला. गणपतीसाठी मस्तपैकी मोदकांचं जेवण झालं माझ्या बहिणीच्या हातचं.
त्यानंतर गौराईच्या सणासाठी आम्ही मल्लिका कनगुटकरांच्या कुटुंबाला भेट दिली आणि त्यांची 100 वर्षाची परंपरा जाणून घेतली.
त्यासाठी आपण हे सगळं पारंपरिक पद्धतीने करतोय आणि ही परंपरा आपण पुढे चालूच ठेवायची आहे.
माझी मैत्रीण वसुधा सोमण हिच्यामुळे अंधेरीच्या हिंदोळा ग्रुपची ओळख झाली.
पारंपरिक भोंडला मूळ संहितेला धक्का न लावता अभिनव पद्धतीने खेळण्याचा त्यांचा उत्तम प्रयोग आम्ही बघितला. साधा पण अतिशय रुचकर असा घरगुती रवा केक पाहायला मिळाला आणि अर्थातच खायलाही मिळाला. नवरात्रात देवीला आवडणारा नैवेद्य म्हणजे भोपळ्याचे घारगे. माझी बहीण सौ मानसी दातार ही घारगे करण्यात एक्सपर्ट आहे. तिने सविस्तर रेसिपी दाखवली.
रचना ध्रुवच्या पहिल्या पाडव्याच्या निमित्ताने आमच्या लाडक्या मुंबईत दिवाळी पाडव्याचं सेलिब्रेशन केलं. इतक्या वर्षात पहिल्यांदा शिवाजी पार्कातला दीपोत्सव बघितला आणि अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटलं.
नोव्हेंबर महिन्यात पुन्हा एकदा गुहागर वारी केली ती त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्ताने. वाटेत महाबळेश्वर फाट्याच्या अलीकडे श्री निलेश चव्हाण यांच्या हॉटेल अभिरुचीला चहा नाश्त्यासाठी थांबलो. तिथलं देवघर बघून अगदी प्रसन्न वाटलं. चहा आणि न्याहारीचे सगळेच पदार्थ अप्रतिम होते, पण थालीपीठाला तर तोडच नव्हती.
त्यानंतर पाटणच्या पुढे कराटे गावाला अतिशय साधं, स्वच्छ पण नीटनेटकं पाटणकर गेस्ट हाऊस पाहता क्षणी आवडलं. सुधीर पाटणकर हे गेस्ट हाऊस चालवतात. इथे सोयी सुविधा सुद्धा चांगल्या आहेत आणि आजूबाजूचा परिसर शांत, निवांत आणि हवा अतिशय स्वच्छ आहे.
येस, गुहागरला गेल्यावर प्रथम जोग आजींना भेटलो. त्यांना पुन्हा भेटून आम्हाला खरंच खूपच आनंद झाला आणि त्यांनीच कार्तिक स्वामींच्या देवळाचे विश्वस्त श्रीयुत अशोक दीक्षित यांची ओळख करून दिली.
श्री अशोक दीक्षित यांनी कार्तिक स्वामींच्या देवळाचा रंजक इतिहास सांगितला आणि गुहागरमधल्या त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवाची अतिशय उपयुक्त माहिती दिली. त्यानंतर व्याडेश्वर मंदिरातील तुळशी या लग्नाचा पारंपरिक सोहळा बघितला. चैतन्य निवासाच्या घाडे परिवाराचं तुळशीचं लग्न सुद्धा आम्ही अनुभवलं.
येस, खूपच मजा आली होती नाही तेव्हा. यावेळी गुहागरमध्ये चैतन्य निवास या MTDC approved रिसॉर्टमध्ये मुक्काम केला होता. इथले संचालक सत्यवान घाडे सेवेला अगदी तत्पर असतात. त्यांनी MTDC अप्रुव्हलची प्रोसेस अगदी विस्तृतपणे सांगितली. स्वच्छता आणि सोयीसुविधा तर एक नंबर आहेत.
खरंच आहे. त्यानंतर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त डोंबिवलीच्या मनीषा आणि मंदार दीक्षित यांच्याशी आमच्या गप्पा रंगल्या. तिने जिद्दीने उभं केलेल्या डावी बाजू या घरगुती व्यवसायाबद्दल जाणून घेतलं आणि दुसऱ्या भागात तिने कुट्टू अवलकी या कर्नाटकी पदार्थाची रेसिपी दाखवली.
अशा तऱ्हेने आपले कानडी पोहे नारळ कोथिंबीर घालून सजून खाण्यासाठी तयार.
तिच्या धडाडीला सलाम करून आम्ही थेट गेलो ते
बेलापूरच्या सई आणि मंदार पटवर्धन यांच्या घरी सईने अतिशय उत्तम आणि झटपट होणाऱ्या दोन रेसिपी दाखवल्या. खोबऱ्याच्या मिरच्या आणि कोथिंबिरीच्या झटपट होणाऱ्या वड्या.
आणि त्या दोन्ही रेसिपींना दर्शकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. माझे सासरे कृष्णा दातार यांनी गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त एक छोटीशी मुलाखत आमच्या चॅनलला दिली. प्रत्येक व्हिडिओला त्यांचा जो पाठिंबा मिळतो तो आम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटतो. आमचे पळणीटकर काका काकू आणि स्वरमंगल समूहाने माझा वाढदिवस अविस्मरणीय केला.
त्यानंतर अगदी अलीकडे डॉक्टर पद्मावती भागवत हिने आम्हाला छोटेखानी मुलाखत दिली आणि गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचं सेवन का करावं याचं अतिशय उत्तम शास्त्रीय विवेचन केलं. आणि ह्या व्हिडिओमध्ये आम्हाला सहाय्य केलं कॅमेऱ्याकरता ते श्रेयस भागवतने.
आमचा भाचा ध्रुव दातार याचा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. काही एपिसोड्सना त्याने प्रत्यक्ष शूटिंगमध्ये आणि एडिटिंगमध्ये अगदी मोलाचं सहाय्य केलं. माझी मोठी बहीण प्रज्ञा काळे तसंच प्राजक्ता, अनुजा, धनिष्ठा, नेहा, स्वानंद या भाचे कंपनीने वेळोवेळी आम्हाला मोलाच्या टिप्स दिल्या. माझी नणंद श्रुती ओक आणि तिचे यजमान अजित ओक यांनी तर प्रत्येक व्हिडिओला न चुकता दाद दिली आणि त्यांची दाद सगळ्यात पहिल्यांदा मिळायची आणि ती आम्हाला खरंच अगदी प्रोत्साहन देणारी होती. माझ्या आर्य विद्या मंदिर BKC शाखेच्या माझ्या सर्व सहकारी शिक्षकांना खूप खूप धन्यवाद. चॅनल सुरू केल्या केल्यास त्यांनी मला इतकं प्रोत्साहन दिलं आणि प्रत्येक व्हिडिओला त्यांनी माझं इतकं कौतुक केलं की प्रत्येक वेळी उत्साह द्विगुणित होत गेला.
तर असा आमचा हा वर्षभरातला प्रवास. तुम्ही दर्शक मंडळी लाईक, शेअर, कॉमेंट्सने आमचा उत्साह वाढवत आहे. नवीन नवीन कल्पना तुमच्यासमोर घेऊन येण्याची ऊर्जा आम्हाला देत आहे. वृंदामधला व्ही
आणि मिलिंदमधला MI.
म्हणून विमीज असं नाव असलेल्या आमच्या खाद्ययात्रेला तुम्ही सर्व मंडळी असाच प्रतिसाद आणि प्रेम देत राहाल याची खात्री नक्कीच आहे आम्हाला.
Yes, once again thank you very much to all of you.
आम्ही दोघंही तुम्हा सर्व मंडळींचे शतशः ऋणी आहोत.
आणि असंच तुमच्या ऋणात राहायला आम्हाला आवडेल.
पुन्हा पुन्हा भेटत राहूया. चला आता मात्र निरोप घेण्याची वेळ झाली, पण जाण्या अगोदर चॅनल मात्र आमचं नक्की सबस्क्राईब करा.
येस.
बाय.